याला मला पाण्याचा पावर. राम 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 राम. पाणी बघा पाणी मित्रांनो, पाणी. अय बाला, पाणी ओढीत आहे.
अरे इथं लय उडतंय. बघा मी उडतंय म्हणलं, इथं लय उडतंय. तिथं पुढे येऊन तर किती नाही आता.
मी लाईव्ह गेलो युट्यूबला, लाईव्ह ना. हो जरा वाचला काय मग कर. राम राम मित्रांनो, आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. पाणी खूपच आहे, पाणी खूप ओढीत आहे. ते पाणी कसं चाललंय, भीती वाटते बरं खूप. अति भयंकर वाटते मला तर, खूप भीती वाटते. अरे गेला तू. तर मित्रांनो हे पहा, पाणी पडतंय वगैरे. रात्री खूपच मोठा पाऊस झालाय. पाण्यात जायची भीती वाटते खूप. हा पाऊस रात्री झालेला आहे. तर मित्रांनो आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. खूपच पाऊस झाला आहे बा, पाणी खूप वाहतंय इथून. एक आहे त्यामुळे.
हा वडते इकडे आपल्याला ना. पहा मित्रांनो, आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. पाणी खूप डेंजर आहे,
जय श्रीराम.
मला तर खूप भीती वाटते. लवकरात लवकर येत. अरे यार मित्रांनो, पाणी खूप पडतंय, पाय जर तिथं ठेवलं ना पडतंय. काल पाऊस दुपारच्या इथं पाहिजे बरं का आपण पावसाला जा इथं. हे बघ, सांडा पाणी पडून मला एवढं पाणी वाचतंय, तुम्हाला काहीच होणार नाही काहीच. ते पाणी एवढं वाचतंय.
एवढं एवढं किती
अरे मग कावडा पोच नाही पाणी ते झालं का
एवढं एवढं मोठं पाणी.
या एवढं नाही. तर मित्रांनो, आजूबाजूचा पण तुम्हाला परिसर दाखवतो. पाणी खूप वाहतंय, त्यातून जाऊन आलो. आमच्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. बरं, साईडला मला तर वाटवं झालंय, काय काय झालंय हे पाहावं लागेल ना मालामध्ये जाऊन. इकडं ठेवा काय काढून. ऐ हा
अरे बागडी झोपली राव,
काय
बागडी झोपली.
बाजरी झोपली? शेतकऱ्याचं लुस्कानाचं लुस्कान. बाजरी झोपली कुठे?
बघ ना,
झोपली नाही, उभा दिसती,
झोपली
फोटोच उभा दिसती.
थोडीफार ताट उभं आहे.
झोपली का उभी? कमेंटमध्ये सांगा बरं मित्रांनो. शेंगा आला तुला,
काढायला
शेंगा आला त्याला बघ, काढायला नाही आला मित्रांनो.
काढायला
सांगा बरं, शेंगा आला हिरे तुम्ही काढायला आलाय.
बुबड्या त्यांनी बार सांगायचा.
राम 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 राम.
शेतकऱ्याची अवस्था खूपच हाल झाली. 2 दिवसात पावसाने नको नको केलंय. मुसळधार पाऊस झालाय. तूर.
बघ ना, तुरी म्हणजे हिच्यातला उडीद पण काढायला रे. काढून घ्यावं लागतं पाणी.
समदे गाणे वाजते देवाच्या कृपाने.
हम्म. बसतोय राव पाहिजे.
फर्स्ट टाइम म्हणजे विषय काही पाऊस किती झाला नाही. पहाटे ताजूक जोड्या नाही आल्या, काहीच नाही.
तेवढं वेळ लागला.
रामकृष्ण हरी. माझा मित्र फसला. चपला जागा.
अरे डायरेक्ट पाय किती गोल गेलाय.
मग इथं काढू का?
मी ठेवलं काढून.
मग सँडल जोरून आहे.
मी तिकडे हातात घेतो. बांधानी जाऊ जातानी.
चला आता फसतोय का कसं बघू.
यार लय फसतंय.
हे पहा, नाही फसतोय मित्रांनो. मी थंबनेल लास्ट टाकली, कुणी थंबनेल बघून येतंय पळून जातोय.
पाणी
भांदाराच फुट नाही तर काढा आपण गावातल्या. झोपली झोपली बाजरी झोपली.
बघ ना राव, लय राडा झाला. आतमध्ये डुकरान लय राहून
किती दिन आहे? झिरो आहे.
16 आले ते परत 11 आले.
अरे मग झिरो आहे. मित्रांनो, आमच्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं.
हे काटून घ्यावं लागेल राव.
शेतकरी
हे बघ ना, लय राडा झाला.
राडा खूपच झाला शेतकऱ्याचा पावसाने.
तुटून पडली डायरेक्ट.
आता शेतकऱ्याला कोण काय देणार आहे? डायरेक्ट उपटून पडले बाजरी. त्यामुळे शेतकऱ्याकडे जरा लक्ष देत जा. शेतकऱ्याचे कोणी व्हिडिओ पण पाहत नाही
काटावं लागतं इकडे.
है ना. दोघं दोघं येते आणि पळून जाते त्याला.
आता किती? आता किती झालं?
झिरो आहे सध्या. दोघं आले ते पळून गेले.
मला जसे आले का पहिले एक आले मग.
उई साप आला इकडे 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 इकडे.
कुठं?
गवता
केवढं ते?
लक्ष्मी बरसात तुझ्या काँग्रेस पडत.
लय मोठं आहे.
लय मोठा होता आपल्याच अंगात यायचा. ते बघ काँग्रेस बुडतून हलते का? शेलट होती का नाही?
बारीक आहे का? तू म्हणलं लय मोठं आहे.
लय मोठा साप होता तिथं. ते गावातच आपल्या इकडून लांबून चल. काळा आहे बरं का.
काय?
शेतकऱ्याला समजी कोणाच भीती आहे, पावसाची भीती.
काळा हा साप हे दिला मोठा मित्रांनो.
दिसेना कसं काय रे? दिसेना कसं काय?
ए पाय नको घालू इथं. याच्यात कुठं इथं इथंच असणार एवढं जागा. खाली पण बघ, पलीकडं पण बघ, गेली असले तर, पलीकडे गेला असलं तर.
नाही, तिथं हल्ल्याला बघितलं तुम्ही.
हल्ल्याला बघितलं ना. हा तर बाबा एवढी शेलाटी बिलाटी असली तर चल जाऊन दे आपलं. होता साप 100%.
नक्की सापच होता का?
होता ना शेलाटी.
दिसेना कसं काय रे पण ते?
ए त्याला हे नको करू, काही डिस्टर्ब नको करू. बा मित्रांनो, वातावरण आमच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आला सर सबस्क्राईब करा, पण लाईव्हला लाईक करा.
त्याला सारखा होता का? होय रे. बारीक होता का लांब होता का मोठा?
छोटा होता साप, शेलाटीसारखा काळा होता. मित्रांनो, तुम्हाला पाणी दाखवतो परत एकदा, कारण आता आम्हाला नाव तिथे जावंच लागणार आहे.
बायची काय हालत झाली?
पायाचे हाल खूपच अवघड झाले ते.
चप्पल बसली.
आणि इथे आमच्या जवळच पाणी धबधब धबधबा असते.
हा.
पलीकडे दिसत असेल ना पाणी, तिथे जाऊन तुम्हाला पाणी दाखवतो किती खूपच मोठा पाऊस झाला होता. हे पहा आता उलुले तुम्हाला पाणी दिसेल थोडं थोडं. ए, खाली पाहून चाल रे, चोक वाटत. आता साप दिसला होता आपल्याला.
परत एखाद्या इथं खाली
लाईक करत जा मित्रांनो, लाईक आलं सर. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो.
कसं पाणी?
पाणी कसं आहे मग मित्रांनो? पाणी तुम्हाला पाण्यात जाऊन दाखवतो मी. क्वालिटी पण कशी कमेंटमध्ये सांगा बरं, आम्हाला पण काही माहीत होईल. क्वालिटी सांगा क्वालिटी मित्रांनो. हे बघा पाणी, पाणी बघा मित्रांनो, पाणी
ओढतंय पाणी हा.
पाणी ओढतंय मरणाचं. खूपच असं मोठं पाणी आहे. नुसतं पाणी पाणीच केलंय पावसाने 2च दिवसात. इकडे बघ, रात्री बोर काय म्हणत असेल.
दिल्यासारखं दिसतंय रे. कोणती वर?
हा बघ बोर आता खाल्ला खाल्ला बोर.
हा, नुसतं पाणी झालं का कोणती?
पाणी ओढतंय लय इथं मित्रांनो, पाणी डायरेक्ट ओढतंय पाणी.
तुझ्या पावसानं पण डायरेक्ट ओढतंय पाणी.
मोर जायची भीती वाटते मित्रांनो. लाईव्हला लाईक करायचा मित्रांनो, व्हायरल करा, जेवढा व्हायरल करता लाईव्ह.
लाईक करा, लाईक करा म्हणलं.
लाईक करा, लाईक करा मित्रांनो, लाईक करा. कमेंट मध्ये सांगा क्वालिटी कशी दिसती. कमेंट मध्ये क्वालिटी सांगा मित्रांनो, क्वालिटी कशी दिसती.
कॉलेज.
चला मित्रांनो, तुम्हाला आम्ही आता धबधबा दाखवतो.
काय?
धबधबा म्हणजे भंडारा थोडक्यात. पाणी खूप वाढतं इथं, तर मी साईडनीच जातो, मी पलीकडून येतो मित्रांनो.
पलीकडून दे बघा. मोबाईल पाण्यात पडला ना.
मोबाईल एकदा पाण्यात पडला तर आमचं समजा गई हो,
काय होतं गेला.
भीती वाटते खूप. राम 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 राम. मित्रांनो, भीती वाटते खूप. राम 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 राम. बाल बाल बच गया गिरने से. त्या साईडने थोडंच पाणी आहे मित्रांनो, त्या साईडने पाणी नाही मित्रांनो. हा का पाणी खूपच ओढतं पाणी, म्हणजे पाऊस असा झाला की सांगताच येत नाही. तर हाय रोहित फार्मर, लाईक कर भाई, लाईक कर लाईव्हला रोहित. हाय म्हणलं. कमेंट मध्ये सांगा कोण कोण आलंय लाईव्ह मध्ये. आमच्या लाईव्हला स्वागत आहे. लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं. रोहित, हा रोहित भाई म्हणलं लाईक कर, सबस्क्राईब मार. रोहित फार्मर. पाणी वगैरे वातावरण पण पावसाचं झालेलं आहे मित्रांनो. पाणी लय आलेलं आहे पावसाने, भीती वाटती. आणि पावसाचं वातावरण झालं मित्रांनो. पहा आमच्या चॅनलला मित्रांनो फक्त तुमचीच गरज आहे. लाईव्ह मध्ये आल्या आल्या.
का?
तेरा क्या हो गया?
माझं झिरो झिरोच नाही आलं बसून.
बस ऐसा हो गया क्या?
ते काम करतो, झिरोच नाही.
पाणीच पाणी मित्रांनो, पाण्याचं स्पीडच खूप जास्त आहे, खूपच जास्त आहे.
पाणी किती स्पीड झालं इथं नाही.
काय?
कमेंट आहे का? कोण आहे?
हाय केलं रोहित फार्मर. रोहित भाई
अक्का.
लाईक मारा. कोणी कट.
इथून रस्ता पाण्याचा आहे ना.
पाण्यातून रस्ता आहे आमचा. पाणी एवढं आलं की सांगता सोनं मित्रांनो. साईडने आम्ही चलायचा प्रयत्न करू.
ते तिथं साप होता बरं का. तिकडून आलो ना, तिथं रस्त्यावर बसलेलो.
इथं साप होता का? हां, कुठं होता?
अचानक पाण्यात गेलो डायरेक्ट.
रस्त्यावर बसलेला. तुमची वाट बघत होता त्यो. चल इकडलं पाणी दाखवू मित्रांना.
बंद राहतो इथं का?
बंधाऱ्यावरती पण जाऊ, पण इथं पण थोडं दाखवू ना पाणी त्यांना. परत नाराज होते ना आपल्यावर. पाण्याची स्पीड खूप आहे मित्रांनो. एवढं पाणी एका जागा जुळून आलं मला.
हम्म.
गडी व्हायला काय लागतोय, एकदा खाली पडल्या पालथा.
हम्म.
मित्रांनो हे पहा पाणी आणि हे पहा निसर्ग वातावरण. तर मग ते बंधारा आहे तिकडे, तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन. तर मित्रांनो कमेंट करीत नाही तुम्ही, कमेंट करीत जा. लाईक तर अजून कोणीच मारले नाही हो मित्रांनो. लाईक मारीत जा, कमेंट करीत जा.
तुझी आई गेलो का?
पाणी पाणी पाणी, नुसतं पाणी पाणीच झालंय. पावसाने पाणीच केलंय. ते पहा मित्रांनो पाणी किती वाहत आहे. तिकडे बंधारा आहे, तिकडे जवळ जाऊन दाखवतो. मित्रांनो कमेंट करीत जा, कमेंट करीत नाहीत तुम्ही, आम्ही नाराज होतात ना. कमेंट करीत जा मित्रांनो. पाणी अतिशय प्रचंड वेगाने वाहत आहे. कमेंट करीत जा ना मित्रांनो, लाईक करीत जा, कमेंट सगळं महत्वाचं आहे मित्रांनो. आणि जीवनात फिरायचा आनंद घ्यायचा मित्रांनो. पाणी तर खूप वेगाने वाहत आहे. हा पहा पाण्याचा वेग, एका जागेवरून पाणी वाहत आहे.
सुरू झालं एवढ्या वेळात.
इथं लाट बघ, लाट कशी होती मित्रांनो, लाट बघा.
आता पण सुरू झालं ना.
ते बघ रात्री असं व्हायचं माझ्या दारात, रात्री असं होतं नुसतं आमच्या दारात.
हा हा.
एवढं जोरात येतो.
एवढं जोरात पाणी होतं का? हे तर किरकोळ आहे त्याच्यापाशी, हे पाणी किरकोळ आहे त्या पाण्यापाशी.
नाही रे, एवढंच असन, एवढंच असन, बरोबर एवढं.
नाही, दारातलं बघितलं पाणी पाऊस चालू होता तवा एवढं.
हा.
अरे याच्यापेक्षा जास्त. यार हाय मित्रांनो, हाय. चॅनलमध्ये लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा मित्रांनो. तुम्हाला वरती जाऊन दाखवतो पाणी किती आहे बंधाऱ्यापाशी. बंधाऱ्यावरती जाऊ, तिथं पाणी पाऊस खूप जास्त होतो आणि गावाकडे जी राहायची मजा आहे ना मित्रांनो, ती कुठंच नाही. पाणी म्हणजे खूपच पाणी पाणी केलंय पावसाने. ते फक्त तुम्हाला दाखवण्याकरता किती रिस्क घेतोय, टाकला होता आत्ताच. मी पण प्रयत्न करून पाहतो तसे तुम्हाला दाखवायचा. लाईक करा मित्रांनो, लाईक कमेंट वगैरे करीत जा मित्रांनो. आलो आलो याच्यापेक्षा आलो. राम राम. कसं वाटतंय मग मित्रांनो? हे पहा पाणी साईडला वातावरण, पावसाचं वातावरण झालंय परत. पाणी किती पडतंय पहा, कोणी बघायलाच नाही.
आपण येऊन बसलो ना निवांत बघायचं.
तुम्हाला किती सत्तर आले असेल का?
हा.
70 झाले असेल 70
किती? काय माहित.
मिळालं विषय ते. हाय मित्रांनो, लाईक करा चॅनलला. कसं वाटतं मग पाणी परिसर? खूपच पाऊस झाला रात्री आणि आता पण परत पाऊस येण्याची शक्यता आहे. क्वालिटी कशी दिसते कमेंटमध्ये सांगा हो मित्रांनो.
रात्री बघायला मजा आली असेल रे इथं.
कमेंटमध्ये क्वालिटी सांगा, क्वालिटी कशी आहे मित्रांनो सांगा कमेंटमध्ये.
रात्री पाणी किती असेल?
क्वालिटी कशी दिसते मित्रांनो. पाणी पाणी पाणीच पाणी, लांबवर पाणीच पाणी,
पाणी.
नुसतं पाणीच पाणी. तेरे को भाई मेरे को भाई. कसं वाटतंय मग मित्रांनो? आनंद घ्या लाईव्ह पाहायचा. पावसाची मजा वेगळीच आहे.
हॅलो.
पाणी कसं शांत चित्ताने पडते. मास एक अर्धा जो मासा आहे ते वरती जायचा प्रयत्न करतो.
बरं. काय नाही, खाली आलो. हा, इकडे उडीद उघडा करायला. हा, नाही अजून वरच्या साईडला हे केलंय ना, काल पान दिला होता आणि झाकेला होता लगेच. मग म्हणलं उशी आपण मग मग संध्याकाळी खाली आलो.
इथे बसून झूम करून तुम्हाला पाणी दाखवतो मित्रांनो. आता 1 लाख झाली पाहिजे मित्रांनो, एकच लाईक.
काय काय वाटतं दाखव. हा.
कमेंटमध्ये क्वालिटी सांगा, क्वालिटी कशी आहे मित्रांनो कमेंटमध्ये सांगा.
एका इथे थांबलेलो आहे.
पाणी वगैरे, बंधारा वगैरे.
बाजरी पडली.
हा रोहित भाई लाईक मार दे और सबस्क्राईब कर दे.
हा. रात्री वारे येऊन पावसाने बाजरी पडली म्हणलं. वारं होतं लई आणि एवढा जोराचा पाऊस झाला, तिथे वावरात गेलो का मी, मग डायरेक्ट असा मोठा पोट पाय खाली गेला डायरेक्ट. गाळ झाला मातीचा सगळा.
खूपच पाणी झालं मित्रांनो, पाणीच पाणी.
त्यामुळे मग ते वारं होतं ना, पाऊस यायला जास्त आणि लई माती काय आणि अंदाज वर्ष जास्त.
तर चला मित्रांनो, आता घरी जायचा टाइम झालेला आहे, आता घरी जातोय. तर जाता एक लाईक मारून द्या ना मित्रांनो, एक लाईक.
आता सध्या चांगलं फटाकलं इकडे.
पाऊस, वातावरण, पाणीच पाणी.
हा. इकडे फटाकले आणि गेलं पण आभाळ.